आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणी महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. मृत बुद्धियाळ येथील रहिवाशी. निपाणी महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत शाहूनगर क्रॉस नजीक दुचाकी स्वाराचा उपचाराला नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. घटना बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास घडली असून संजय मुरलीधर जाधव, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बुद्धिहाळ, तालुका निपाणी असं मृत झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की संजय जाधव हे आपल्या दुचाकीवरून निपाणी बुद्धियाळ गावाकडे जात होते. महामार्गावर शाहूनगर क्रॉस नजीक आले असता अज्ञात वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात त्यांच्या अंगावरून अज्ञात वाहन गेल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना त्वरित महात्मा गांधी रुग्णालयाकडे नेत असता त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी, सहाय्यक उपनिरीक्षक एम जी मुजावर, हवालदार राजू दिवटे इत्यादींनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. नंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. महात्मा गांधी रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी तसेच मित्रमंडळींनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. मृत संजय हा वाहतूक व्यावसायिक होता. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, तीन मुली, मुलगा, भाऊ असा परिवार आहे. या घटनेचे वृत्त बुद्धिहाळ गावात समजताच गावावर शोककळा पसरली. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.